मला काहीही करून मनसेला सत्तेत बसवायचंय. raj Thackeray यांनी केली दोनशे पन्नास जागांवरती स्वबळाची घोषणा. नक्की raj Thackeray काय म्हटले जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. vidhansabha निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागा लढवेल अशी घोषणा करत मनसेचे अध्यक्ष raj Thackeray यांनी गुरुवारी स्वबळाचा नारा दिला आहे. एक ऑगस्टपासून महाराष्ट्र दौऱ्यावर जाणार असल्याचे त्यांनी जाहीर सुद्धा केले. लोकसभा निवडणुकीत raj Thackeray यांनी महायुतीला पाठिंबा दिला होता, परंतु अमेरिकेहून परतल्यानंतर raj Thackeray यांनी गुरुवारी मनसे पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेतला. ते म्हणाले, युती होणार का, काय होईल असे लोक तुम्हाला विचारतील. मी तुम्हाला सांगतो की आपल्या पक्षाला, मनसेला मला सत्तेत काही करून बसायचेच आहे. या वाक्यावर काही लोक हसतील तर असू दे, पण हे घडणार आहे. मनसेची उमेदवारी निवडून येण्याची क्षमता असलेल्यांना दिली जाईल. तिकीट मिळाले की मी पैसा काढायला मोकळा असे वाटणाऱ्याला तिकीट मिळणार नाही. प्रत्येक जिल्ह्यात पाच जणांची टीम पाठवून एक सर्वे मी केलेला आहे. या टीम एक दोन दिवसात जिल्ह्यात जातील, त्यांना नीट माहिती द्या असे raj Thackeray म्हणाले आहेत. लाडकी बहीण भाऊ एकत्र असते तर राज्य सरकारला लाडकी बहीण योजनेवरून raj Thackeray यांनी चिमटे काढले. खड्डे बुजवायला पैसे नाहीत, या योजनांसाठी सरकारकडे पैसा आहे का असा सवाल देखील त्यांनी केला. लाडका भाऊ लाडकी बहीण असे दोन्ही एकत्र आले असते तर पक्षच फुटले नसते असे शाब्दिक टोलेही त्यांनी लगावले. जायचं तर कुशाल जा, लाल कार्पेट घालतो. आपल्या पक्षातील एक दोन पदाधिकारी दुसऱ्या पक्षात जाण्याच्या तयारीत आहेत असे मी ऐकतो. खुशाल जा, मी त्यांना लाल कार्पेट घालतो, पण तुम्ही आपल्या भविष्याचा सत्यानाश करून घ्याल. ज्यांच्याकडे जाऊ इच्छितात ते स्थिर नाहीत तर तुमचे ते काय करणार असा सवाल सुद्धा raj Thackeray यांनी यावेळी केला. तर नक्की मनसे सत्तेत येणार का किंवा raj Thackeray कोणत्या ठिकाणाहून कोणते उमेदवार देणार हे पाहणं येणाऱ्या काळात योग्य ठरेल. तर तुम्हाला काय वाटतं, raj Thackeray सत्तेत बसू शकतात का? कमेंटमध्ये कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असेल तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.